नमस्कार, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत राईस बॉल. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी तांदळाचं पीठ, 2 वाट्या पाणी या वाटीनं, थोडेसे मिरचीचे काप, जिरे मोहरी, तीळ, फूड कलर केशरी आणि ग्रीन, कढीपत्ता, फोडणीसाठी तेल आणि चवीपुरतं मीठ. सर्वप्रथम गॅसवर एक पॅन ठेवायचा, त्यामध्ये या वाटीनं 2 वाटी पाणी टाकायचं. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. नंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं व नंतर तांदळाचं पीठ टाकून चांगलं मॅश करून घ्यायचं, म्हणजे त्याचे गोळे नाही झाले पाहिजे. असं सॉफ्ट डो बनवून घ्यायचा त्याचा. व 5 मिनिटं झाकण ठेवायचं. 5 मिनिटं झाले की असं आपलं तयार होतो पीठ. नंतर त्याचे 3 भाग करून 3 प्लेटमध्ये टाकायचे, कारण आपल्याला त्यामध्ये फूड कलर मिक्स करायचा. 2 याच्यामध्ये ग्रीन आणि ऑरेंज फूड कलर टाकून घ्यायचा 2 याच्यामध्ये, एक व्हाईटच राहू द्यायचं व ते कलर चांगला मिक्स करून घ्यायचा त्याच्यामध्ये. ग्रीन घेतला, ऑरेंज पण घ्यायचा लगेच. त्यानंतर त्याचे छोटाले गोळे बनवून घ्यायचे. हाताला चिपकत असेल तर तेलाचा वापर पण करू शकता, थोडंसं तेल लावायचं हाताला. अशा प्रकारे मी सर्व बॉल बनवून घेतले, व्हाईट, ग्रीन, ऑरेंज. असे सर्व बॉल बनवून घ्यायचे. हे असे बनवून घेतले मी सर्व बॉल. त्यानंतर एका कढईमध्ये 2 ग्लास पाणी टाकायचे, त्यामध्ये एक चाळणी ठेवायची आणि हे सगळे बॉल त्यामध्ये ठेवायचे.
आणि 5 मिनिटं त्याला वाफ येऊ द्यायची, वाफवून घ्यायचे 5 मिनिटं. अशा प्रकारे मी घेतले वाफवून त्याला. नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. फोडणीची तयारी करायची. एका कढईमध्ये तेल टाकायचं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायचा, मिरचीचे काप टाकायचे व ते चांगलं तळू द्यायचं. नंतर त्यामध्ये तीळ टाकायचे व चांगलं हलवून घेतलं की नंतर त्यामध्ये सर्व बॉल टाकायचे. मीठ टाकायची आपल्याला गरज नाही, कारण की आपण ते बनवतानाच मीठ टाकलेलं आहे. तयार आहेत आपले राईस बॉल. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.